नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा भेटलेला आहे. या चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. कोणकोणते चार जिल्हे आहेत ते या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूयात. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. हे बघा, तुम्ही बघू शकता, राज्यातील अतिवृष्टी आणि परिस्थितीमुळे नुकसान झालेल्या चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारकडून मदत निधी मंजूर. नांदेड, परभणी, सातारा आणि सांगली या जिल्ह्यांचा या ठिकाणी समावेश आहे. अखेर राज्य सरकारने अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दोन स्वतंत्र शासन निर्णय काढून चार जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांसाठी मदत निधी वितरित करण्यास मंजुरी दिलेली आहे. या ठिकाणी नांदेड जिल्हा बघा, बाधित शेतकऱ्यांची संख्या सात लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे तेरा एवढी बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे. आणि बाधित क्षेत्रफळ बघायला गेलं तर सहा कोटी अठ्ठेचाळीस लाख पाचशे तेहतीस पॉईंट एकवीस हेक्टर एवढे आहे आणि मंजूर निधी पाचशे त्रेपन्न कोटी अठ्ठेचाळीस लाख बासष्ट हजार रुपये एवढा आहे. आणि परभणी जिल्हा बाधित शेतकरी दोन लाख अडतीस हजार पाचशे तीस आणि मंजूर निधी एकशे अठ्ठावीस कोटी पंचावन्न लाख अडतीस हजार एवढा. सातारा आणि सांगली जिल्हा या ठिकाणी एकत्रित मंजुरी दिलेली आहे. बाधित शेतकरी तेरा हजार सहाशे सतरा, मंजूर निधी सात कोटी अठ्ठेचाळीस लाख एकसष्ट हजार रुपये एवढा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा.